seneca म्हणतात, मला त्या लोकांची दया येते ज्यांनी कधी खडतर परिस्थिती अनुभवलीच नाही. नशिबावर विश्वास ठेवू नका. नशीब तुम्हाला उंच कडेवर नेतं आणि हळूच तुम्हाला खोल दरीत ढकलून देतं. आपल्या आजूबाजूला बरीचशी लोक असतात ज्यांना या नशिबावर खूप विश्वास असतो आणि नशिबाला कन्व्हिन्स करण्याचा ते खूप प्रयत्न करत असतात की नशीब त्यांच्यावर प्रसन्न व्हावं आणि त्यांना हव्या त्या भौतिक गोष्टी मिळाव्यात म्हणून ते खूप अथक प्रयत्न करत असतात. त्यांना हे माहिती नसतं की नशीब हे आपल्या हातात नसणारी गोष्ट आहे. जरी तुम्ही कितीही खड्याच्या अंगठ्या घातल्या किंवा कितीही ग्रह तारे मोजत बसले तरी नशीब जे घडणार आहे, जे पूर्वलिखित आहे, जे काही तुम्ही मानत असाल, जे घडणार आहे ते आधीच ठरलेलं असतं आणि ते तसंच घडणार असतं. यात तुमचा फायदा आहे की नाही हे असं तुम्ही ज्या बाह्य दृष्टिकोनाने याकडे पाहता, हे दृष्टिकोन तुम्हाला बदलावा लागेल. कारण जर तुम्ही पैसा, प्रतिष्ठा, काही बाह्य गोष्टीतलं यश हे मिळवण्यासाठी जर तुम्ही या नशिबाकडे जाऊन या नशिबाला प्रसन्न करण्याचा प्रयत्न करत असाल तर तुम्ही याचेच गुलाम होत जाल आणि हे नशीब जसं असेल त्याच्याप्रमाणेच तुमचं मूड असेल. मग तुम्ही तुमच्या आयुष्यातल्या अपयशांना आजूबाजूच्या लोकांना जिम्मेदार ठरवाल, मग दोष द्यायला लागाल. तुम्ही परिस्थितीला दोष द्याल, या लोकांना दोष द्याल, तुम्ही या नशिबाला देखील दोष द्याल. तर यावर उपाय काय? तर या नशिबाला आपल्याला आपला शत्रू समजायचा आहे. आता शत्रू कसं? आपल्याला आयुष्याचा ध्येय हा या नशिबाला कन्व्हिन्स करून चांगला पैसा अडका मिळवून चांगलं यशस्वी जीवन जगायचं हा ध्येय आपल्याला बिलकुल अजिबात ठेवायचा नाहीये. आपला ध्येय हा आंतरिक असला पाहिजे की मी एक समाधानी व्यक्ती कसा बनू शकेल, म्हणजे माझं सुख आणि दुःख हे माझ्या हातात असलं पाहिजे. मी एक असा व्यक्ती असला पाहिजे की माझ्याकडून माझं जरी काही भौतिक नुकसान झालं तर माझ्या एका मूल्यवान गोष्टीला स्क्रॅच बसला, मी आत्ताच नुकताच मोबाईल घेतला आणि त्याची स्क्रीन डॅमेज झाली तर ते दुःख देखील तुम्हाला पचवता आलं पाहिजे. अशा प्रकारची सहनशीलता आपल्यात असणारा व्यक्ती आपल्याला बनायचा आहे. आणि हे कसं जमेल आपल्याला? तर आपल्याला ह्या जगातल्या या ज्या काही बाह्य गोष्टी आहेत, या संपत्ती, पैसा वगैरे, यांच्याकडून आपलं मत, आपला इंटरेस्ट या गोष्टींकडून आपल्या आंतरिक ध्येयाकडे आपल्याला आणायचं आहे. म्हणजे आपल्यातली सहनशीलता कशी वाढेल, आपल्यातली कृतज्ञता कशी वाढेल, या आयुष्याविषयी किती कृतज्ञ असण्यासारख्या गोष्टी आपल्या आजूबाजूला असतात. आता नुकतीच माझी गाडी, बाईक खराब झाली होती, ती दुरुस्त करायला मी एका मेकॅनिककडे गेलो होतो. तिथे मला एक 4-5 तास थांबावं लागलं आणि हा मेकॅनिक 4-5 तास सतत माझ्या गाडीवर काम करत होता. तो इतक्या मेहनतीने, इतक्या शिताफीने तो त्याच्यावरती काम करत होता. ते काम झाल्यानंतर मग त्याचं सामान आणायला आम्ही गेलो, म्हणजे ज्या गाडीला काहीतरी लागणार होतं ऑइल वगैरे. तर मी म्हणजे थोडक्यात त्याची पूर्ण दिवसाची दिनचर्या पाहिली. ज्यांचं ऑटोमोबाईल्सशी जास्त संबंध नसतं त्यांना असं वाटतं की मेकॅनिक वगैरे म्हणजे गावाबाहेर असणारी दुकानं असतात आणि तिथे आपल्याला जाताना तेवढं काही अट्रॅक्टिव्ह काही फील होत नाही. पण हा व्यक्ती तिथे दिवसभर काम करत होता आणि त्याच्या कामाविषयीचं इतकं प्रेम होतं त्याला की, आणि माझं काम एकतर इतक्या उत्तम पद्धतीने त्याने करून दिलं आणि त्यानंतर त्याचा मोबदला देखील त्याने जेमतेमच पैसे घेतले. मला त्याच्याकडे बघून एक शिकवण मिळाली की हा जो मेकॅनिक होता त्याचं कौशल्य इतकं सुंदर आहे, इतकं चांगलं कौशल्यवान व्यक्ती आहे. जर पाहिजे असला असतं तर त्याला तो जास्त पैसेही माझ्याकडून घेऊ शकला असता. पण त्याला त्या पैशापेक्षाही जास्त त्याचं सुख हे मला त्याच्या कामात दिसलं. त्याचे वस्तू ठेवायची त्याची पद्धत, संध्याकाळ होत आली होती, मग संध्याकाळी त्याच्या दुकानात लाईट लागली, संध्याकाळचा तो प्रकाश, तो प्रसन्न वातावरण, त्या छोट्याशा दुकानात त्याने इतकं सुंदर वातावरण तयार केलं होतं. मला तिथे एका प्रकारची स्पिरिच्युअलिटी जाणवली, एक दैवी अस्तित्व तिथे जाणवलं. ह्या व्यक्तीकडे नशिबाला दोष देण्यासारख्या बऱ्याच गोष्टी आहेत. तो देखील नशिबाला दोष देऊ शकतो. तो देखील म्हणू शकतो की मला जर याच्यापेक्षा चांगलं जर दुकान मिळालं असतं तर, किंवा मला माझ्याकडे पैसे का नाहीत, मी का गरीब आहे, अशा प्रकारे तो दोष देऊ शकतो. पण त्याचा एक स्वभाव होता, एक टिपिकल त्याची एक स्फूर्ती होती त्याची कामाबद्दलची. त्याला काम आवडत होतं आणि इतकं सुंदर पद्धतीने तो काम करत होता. त्याचे जे कामाविषयीचं जे प्रॉम्प्टनेस होतं, त्याला खुशी होत होती काम करण्यामध्ये, ती पाहून मला खूप म्हणजे शिकण्यासारखं आहे की आपण कोणतंही काम कोणतंही असू द्या, seneca हेच तर सांगत आलेले आहेत की आपल्याला जे जगायला जे काही लागतं, निसर्गाने ज्या गरजा आपल्याला नेमून दिलेल्या आहेत त्या खूप कमी आहेत आणि आपल्याला पूर्ण जग जिंकायची गरज नाहीये. आपण विनाकारण आपण या भविष्याच्या चिंतेमध्ये, माझं सगळं गेलं तर माझं कसं होईल वगैरे अशा चिंतेमध्ये आपण विनाकारण स्वतःला छळत असतो. पण खरं सुख हे असं इथे या क्षणात, या वर्तमानातच आपल्या सोबत असतं. आपल्या आवडीचं काम करायला मिळणं किंवा मिळालेल्या कामात आपली आवड निर्माण होणे, हे जे सुख आपण स्वतः तयार करत असतो ते खूप मूल्यवान असतं आणि ते सुख आपल्याकडून कोणीच काढून घेऊ शकत नाही. त्याचं दुकान म्हणजे एक ठेला असल्यासारखं होतं. उद्या तिथे एखादं रिकन्स्ट्रक्शन मध्ये ते दुकान त्याला बंद करावं लागेल, त्याला दुसरीकडे टाकावं लागेल. त्याच्याही करिअरमध्ये एक अनिश्चितता आहेच, त्यालाही भविष्याची चिंता, त्यालाही वाईट नशिबाची चिंता असेलच. पण मला त्या क्षणी तो त्याच्या त्या कामात जो रममाण झाला होता, म्हणजे मला हे करावं लागतंय नाही तर मला हे करायला मिळतंय याविषयीची कृतज्ञता मला त्याच्यात दिसली. आणि ती आपल्या सगळ्यांमध्ये असणं हे खूप महत्वाचं आहे. आपण कितीही पैसे कमवायला जाऊ आणि पैसे कमवू, आपण यश घेऊन येऊ, पण जे आधी आपल्याकडे आहे त्याविषयी जर कृतज्ञता नसेल तर आपण कितीही गोष्टी मिळवल्या तरी आपल्याला सुख मिळणारच नाही. कित्येक लोक आहेत ज्यांचं नशीब खूप चांगलं आहे आणि त्यांना देवाने जन्मल्यापासून ते अगदी मोठं होईपर्यंत सगळं चांगली हेल्थ दिली, चांगलं पैसा दिला, सगळं सगळं दिलं, चांगली लोक दिली आजूबाजूला. जेव्हा नशीब त्यांच्यावर एवढं उपकार करत होतं तेव्हा ही लोक आपल्याला या त्यांना मिळालेल्या गोष्टीविषयी कृतज्ञ असलेले आपल्याला दिसत नाहीत, रडतात. त्या छोट्या छोट्या गोष्टीमध्ये ते चुका काढू लागतात, छोट्या छोट्या गोष्टीविषयी ते रडू लागतात, त्यांना थोडं सुद्धा सहन होत नाही, ते असहनशील होतात. मग अशा वेळी असहनशीलता आपल्यात एवढी वाढू लागते तेव्हा आपण या बाहेरच्या जगात जगू शकणार नाही. एखाद्या ट्रॅफिकमध्ये जर तुमची कार थांबलेली असेल तर ते रेड झालेलं सिग्नल ग्रीन होईपर्यंतची देखील आपल्यामध्ये सहनशीलता नसेल. मग आपल्याला आपण छोट्या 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 गोष्टीमुळे छळल्या जाऊ. त्यामुळे हे जे नशीब ही गोष्ट असते हे चांगलं असेल तर कृतज्ञ असावं, आणि जर वाईट असेल, हे जर नशीब दुर्दैवाने तुमच्यासोबत वाईट घडतंय, तुम्हाला हव्या त्या गोष्टी जर भेटत नसतील तर ही तुमची कसोटी असते. यातून तुम्ही जसं जसं जात असता, यातून तुम्ही तुमच्या वाईट नशिबाला तोंड देत मार्ग काढत असता, जे तुमच्या नियंत्रणात आहे त्या गोष्टी करत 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 जसं जसं पुढे जात असता तेव्हा तुम्ही जर एका दृष्टिकोनाने या गोष्टी ज्या तुमच्याकडून घडून येत आहेत त्याकडे जर तुम्ही एका दृष्टिकोनाने पाहिलं तर तुम्हाला दिसून येईल की ह्या वाईट नशिबाने तर तुमच्यावर उपकार केलेले आहेत, तुमच्याकडून या गोष्टी करून घेण्यासाठी हे वाईट नशीब इथे आलेलं आहे. थोडक्यात एका नजरेनं जर आपण याकडे पाहिलं तर वाईट नशीब अशी कोणती गोष्टच नसते. उलट seneca म्हणतात, मला त्या लोकांची दया येते ज्यांनी कधी खडतर परिस्थिती अनुभवलीच नाही. खडतर परिस्थिती जेव्हा आपल्याला अनुभवता येते, जेव्हा आपण या खडतर परिस्थितीतून बाहेर जातो तेव्हा आपण खूप प्रगती स्वतःची करतो आणि ती प्रगती खरी प्रगती असते. आता काही लोकांचं वाईट नशीब असतं. आता या विरुद्ध काही लोक असतात ज्यांचं दृष्टिकोन वेगळं असतं. त्यांना वाटतं की अरे नाही, त्यांना म्हणजे त्यांना सांगणारी पण त्यांच्यासारखीच लोक असतात आजूबाजूला. तू अरे तू असं कर, म्हणजे तू तू हे हे कर, ते ते कर, म्हणजे ही वस्तू तिथं ठेव, ती वस्तू तुझ्या जवळ जाऊन घेऊन झोप वगैरे वगैरे अशा नुसके ते सांगू लागतात. आणि ही लोक देखील त्यांना असं काही जर नशीब त्यांच्याकडून काही करून घेत असेल तर त्याकडे दुर्लक्ष करून ते अशा गोष्टी करू लागतात आणि वाट बघत बसतात की माझ्या नशिबी कम्फर्ट कधी येईल, माझ्या नशिबी आराम चैन कधी येईल, आणि तो दिवस कधीच येत नाही. आणि ही जी संधी चालून आलेली असते की काहीतरी प्रूव्ह करायचं असतं तिथे, तर या संधीचाही ते सदुपयोग करू शकत नाहीत. कोणताच नशीबवान व्यक्ती हा कधी समाधानी नसतो तुम्ही जर पाहिलं तर. आता आपल्याला जे खरं समाधान असतं, आपलं जे खरं सुख असतं, त्याचं आणि या नशिबाचं काही एक संबंध नसतं. एक सुज्ञ व्यक्ती वाईट नशिबात देखील समाधानी असतो. आता या प्रकारे जर पाहिलं तर आपलं जे समाधान असतं हे समाधान आणि नशीब यांचा काही एक संबंध नसतो. आता समजा नशिबाने तुम्हाला एखाद्या वेळेस उपकार केले आणि तुम्हाला या बाह्य गोष्टी आणून दिल्या, जर समजा तुम्हाला लॉटरी लागली किंवा तुम्हाला हवं ते जॉब मिळालं ज्यामध्ये तुम्हाला काम कमी करावं लागते आणि पैसा मात्र भरमसाठ मिळतोय, जर अशी गोष्ट तुमच्यासोबत घडली तर तुमच्यासोबत एक घोर मनाला लागून राहील की अरे मला एवढं सुंदर चांगलं तर काम मिळालंय, पण हे गेल्यावर मला कसं होईल, माझी अवस्था कशी होईल. पण तेच epictetus म्हणतात तसं, माझी परिस्थिती कशीही असू दे पण माझ्या जीवनाचा प्रवाह तसाच चालू राहील. अशी जर परिस्थिती आपण स्वतःसोबत निर्माण केली, असं जर आपली मनस्थिती निर्माण केली की परिस्थिती कशीही खडतर असू दे पण मी मात्र नेहमी समाधानीच असेल, तर आपल्याला या आयुष्यात कोणती चिंता सतावणार नाही. आपण नेहमी शांत चित्ताने आपलं आयुष्य जगू शकू. एक चांगलं वातावरण आपल्या स्वतःसाठी आणि आपल्या आजूबाजूच्या व्यक्तींसाठी निर्माण करू शकू.